आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
सात्री गावात शेतकऱ्यांवर रोटाव्हेटरचा आघात, दिवाळीत शेताचा सत्यानाश, शेतकऱ्यांचा आक्रोश. अमळनेर तालुक्यातील सात्री गावातील शेतकऱ्यांवर अन्यायाचा कहर ओढवला आहे. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक आमदारांच्या आदेशानुसार भर पिकात रोटाव्हेटर चालवून शेताचे अक्षरशः तुकडे तुकडे केलेत. कापूस आणि मका वेचणीला असतानाच जमिनीवर यंत्रे चालवून शेतकऱ्यांच्या आशा मातीत मिसळल्यात. हा प्रकार दिवाळीच्या तोंडावर घडल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यातले आनंदाश्रू दुःखात बदलले. शेतकरी जलसंपदा कार्यकारी अभियंता यू एम कडलग यांच्याकडे गयावया करू लागलेत. आमचे पीक काढून घेऊ द्या अशी विनंती केली, मात्र विनंतीऐवजी यंत्राचा आवाजच उत्तर ठरला. शेतकऱ्यांनी प्रांत अधिकारी, अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता, जिल्हाधिकारी, अगदी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनाही भेटून विनवणी केली, परंतु तीन दिवसांच्या विध्वंसानंतरच हे काम थांबले. तोपर्यंत लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. सात्री गावाचे संपूर्ण पुनर्वसन दोन हजार बावीस मध्येच मंजूर झाले असून नव्या जागेवर शाळा, बस स्टॉप, पाणी टाकी यांची कामे पूर्ण आहेत. तरीही स्थलांतर न करता गावाला जागेवरच ठेवण्यात आले. स्थानिक आमदार अनिल पाटील यांनी पुनर्वसन आदेशावर पत्र देऊन प्रक्रिया थांबवल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याच गावासाठी जलसंपदा विभागाने पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तब्बल तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांच्या रस्त्याची वर्क ऑर्डर काढली. हा रस्ता गरज नसतानाही फक्त आर्थिक लाभासाठी मंजूर केल्याचा आरोप होत आहे, कारण पुनर्वसित गावापर्यंत आधीच डांबरी रस्ता उपलब्ध आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जलसंपदा अभियंता कडलग यांनी लेखी पत्र देऊन तीस सप्टेंबरपर्यंत पुनर्वसनाचे प्लॉट वाटप करू असे सांगितले होते, पण त्यानंतर कोणतीही कारवाई झाली नाही. उलट पंधरा ऑक्टोबरला रोटाव्हेटरने पिके उद्ध्वस्त करण्यात आली. शेतकऱ्यांनी शासनाला विचारले आहे, येथे पाट नाही, पाणी नाही, तरी आम्ही गुन्हेगार कसे? कारण शेतकऱ्यांवर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांनी अन्याय केला तर त्यांना अडवू नये का? या घटनेने संपूर्ण परिसरात संताप उसळला आहे. दिवाळीत दुःखाच्या सावल्या पसरल्या असून बळीराजाची पूजा करणारेच आज बळीसारख्या शेतकऱ्यांना चिरडत आहेत असा रोष व्यक्त होत आहे. जळगाव जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष शिवराम पाटील यांनी म्हटले आहे की हा प्रकार राक्षसी वृत्तीचा आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या छाताडावर सत्ता नाचवणाऱ्यांचा नंगानाच सुरू आहे. त्यांनी पुढे सांगितले की जर अभियंता कडलग यांची बदली झाली किंवा वर्क ऑर्डर रद्द झाली आणि त्यांना आर्थिक नुकसान झाले तर आम्ही वर्गणी गोळा करून भरपाई देऊ, पण आमच्या पुनर्वसनाचा अडथळा दूर झाला पाहिजे. शेतकऱ्यांची मागणी स्पष्ट आहे, सात्री गावाचे पुनर्वसन तात्काळ पूर्ण करावे, अन्यथा आंदोलनाच्या मार्गावर जावे लागेल. या घटनेने प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे.
पुनर्वसनसाठी बनवणार होते, मग तो त्या पुनर्वसन जिथं होते त्या गावात बनवा, इथं कशाला? जर तुम्हाला रस्ता बनवायची एवढी घाईच होती तर मग हा रस्ता तुम्ही उन्हाळ्यात मे जूनच्या आधी बनवला पाहिजे होता.
आता बी समजा काय बिघडलं, चार महिने पाऊस गेल्यानंतर एक महिन्यानंतर तुम्हाला उन्हाळा सुरू होणार, हिवाळा उन्हाळा, तर तेव्हा रस्ता बनवला पाहिजे. पण मुद्दाम असं का काय एकीकडे शेतकरी अतिवृष्टीने आणि त्या जल ढगफुटीने रडतोय, सरकार त्याला काहीतरी अनुदान देतोय आणि तुम्ही दुसरीकडे शेतकऱ्यांच्या या अशा उभ्या पिकावर जर रोटेवेटर चालवत आहेत की खरंच तुम्ही माणसं आहेत का जनावर आहेत का सैतान आहेत? मी असं म्हणतो, जर सर सरपंचाला एवढी अक्कल नसेल, गावामध्ये वाद असतील, सुडबुद्धी असेल, अरे पण आमदार अनिल पाटील तुम्हाला तर अक्कल असली पाहिजे. अरे असं कसं होतं तुमच्या आता?
आमची जमीन अर्धा बिघा आहे, मी कसं काय पोट भरू?
हा.
आ?
तुमची किती जमीन यांनी खराब केली?
आठ एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
अर्धी जमीन खराब केली. मग त्यांना तुम्हाला जमीन राहिली नाही आता, मग तुम्ही काय करणार? मग आत्महत्या करणार का? मग ते आत्महत्या गिरीश महाजन अंगणामध्ये करा.
त्यांच्या जीवावर आम्ही बाटले पिऊन मरून जाऊ ना.
नाही, इथे लोक गिरीश महाजन अंगणात करा.
दोन मुलं आहे आणि अर्धा अर्धा बिघा जमीन म्हणजे निम्मीच निम्मीच्या वर चालली गेली. आम्हाला वजा भेंड पेलायला लागली. आम्ही काय करायचं मग? मरून जायचं का? दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांचं लग्न कसं करायचं?
कसं करायचं?
लग्न कसं करायचं? हा बडवा करून देणार का आम्हाला?
हा हा यांना लाजा वाटल्या पाहिजे.
लाजा वाटायला पाहिजे यांना.
हा नाही, मग हा काय हायवे होता का?
हायवे होता का?
सांगायला पाहिजे होतं ना आम्हाला, आता तुमची जमीन जाते का यश असं होत आहे, तुम्ही यचून घ्या का काय, काहीच सांगितलं नाही यांनी. डायरेक्ट रोटा मारून टाकला.
हा.
आता
हे बुनके जमा झाले होते तुमचे सर्व? मग एक पोर होता ना? मग एक पोर बुनका.
या पण काय मशीन होता ते?
तुम्हाला बुनका म्हणजे बुनके सुद्धा उचलू दिले नाही म्हणजे बघा.
हे बघा गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस, तुम्हाला थोडीफार मानवी बुद्धी असेल, तुम्ही कधी काडी देवाची पूजा करत असाल, रामाची करत असाल, अरे तुम्हाला पण अक्कल आली पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांचे हाल कसे होत आहेत. अरे ही म्हातारी काय म्हणते माझी अर्धी जमीन गेली, ही म्हातारी म्हणते माझी अर्धी गेली, काही झालं नाही. मग या बायांनी काय करायचं? आत्महत्या घ्यायची का?
सर्व पैसे खात आहेत, पण सर्व पैसे खात आहेत, पैशावरच
आणि शिवाय आज तुम्ही अरे ओ चोरांनो, ओ चोरांनो, तुम्ही बलिप्रतिपदा साजरे करतायत गावामध्ये. हा अनिल पाटील राक्षस आणि ती स्मिता वाघ या तुम्ही तिथं डुमडुम करून त्यांनी वाजत आहेत आणि इथं प्रत्यक्ष या बायान माणसं रडतायत. अरे यांचा जीव घेतात. अरे बळीचा बळी घेणारे तुम्हीच आहेत आरामखोर. हो, काय ते बामणाला नाव ठेवतात आणि वामनाला नाव ठेवतात. अरे कुणबट्ट्यांच्या अवलादांनो, तुम्ही नीच आहात. तुम्ही ज्याला यांचा जीव घेतायत, तुम्हीच बळी घेतायत.
अरे तुम्ही शेतकऱ्याच्या लगेच हे आधीच्या इमारतीचं कमीत कमी फक्त बिघाभर जमीन आहे, विचारा तुम्ही यांना. याची आलं
मला एक बिघा म्हणून फक्त आठ दहा तास राहत आहे. माझा मुलगा कुवारा आहे.
काय शेती करणार?
लग्न कसं करायचं मी? पोट कसं भरायचं?
पोट कसं भरायचं? हा.
प्रत्येकाच्या डोक्यावर संकट आहे आज हे सगळं.
बोल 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 बोल.
काकाश्री, तुम्ही आमच्या गावाला आले, तुमचं आमच्या गावात आम्ही पहिल्यांदा म्हणजे स्वागत करतो. आमचं बेदात झालेलं सात्री गाव, त्या गावाला देखील तुम्ही भेट दिलेली आहे. आणि अनिल भाईदास पाटील हे आमच्या इथले मंत्री असून, पुनर्वसन मंत्री असून, त्यांनी पुनर्वसन मंत्री असून त्यांनी आतापर्यंत आमच्या गावाला भेट दिलेली नाही आणि ते आमच्या गावात आलेले नाही.
इकडे या तुम्ही, इकडे.
जर का मतदान असलं तर त्या गावात गावोगावी जाऊन सभा घेतात. आणि आज आमचं एवढं म्हणजे जीवावर संकट आलेलं असून ते एवढं नुकसान झालेलं आहे शेतीचं. हे बघा मक्याचे बुनके लोकांना त्यांनी जमा देखील करू दिलेले नाहीये. तर मग लोक काय करतील? यांना काय पर्याय उरलेला आहे खाली? यांनी आता आत्महत्या करून घ्यायची का? आम्ही गिरीश महाजन यांच्याकडे येतो.
पुरात वाहून गेलेल्या कुटुंबियांना केली आर्थिक मदत, एक हात मदतीचा ग्रुपचा आधार. यंदा शेतकरी अतिवृष्टी, महापूर आणि पिकांची नासाडी आदींसारख्या नैसर्गिक संकटात सापडलेला आहे. या पुरामध्ये काही शेतकरी वाहून गेले तर पीक वाहून गेल्यामुळे काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. त्यामुळे कुटुंबाचे छत्र हरवलेल्या कुटुंबियांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. अशा विवंचनेत सापडलेल्या कुटुंबांच्या मदतीला एक हात मदतीचा ग्रुप धावून आला आहे. या ग्रुपच्या माध्यमातून संबंधित कुटुंबियांच्या वारसास प्रत्येकी पाच हजार रुपयांप्रमाणे बावीस कुटुंबांना एक लाख दहा हजार रुपयांची रोख आर्थिक मदत करण्यात आली आहे. त्यामुळे हा ग्रुप अडचणीच्या काळात त्या कुटुंबांचा आधार बनला आहे. धाराशिव व सोलापूर जिल्ह्यावर निसर्गाचा प्रकोप झाला असून पुराच्या पाण्यात शेतकरी व नागरिक वाहून गेलेत. त्याबरोबरच शेतातील पिकं देखील मातीसह वाहून गेली आहेत. पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या व पीक उद्ध्वस्त झाल्यामुळे नैराश्यात सापडून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील बारा सदस्य असलेल्या पत्नी व इतर नातेवाईकांना नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील नामपूर येथील एक हात मदतीचा या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येकी पाच हजार रुपये रोख स्वरूपात घरी तसेच बांधावर जाऊन ही मदत पोहोच केली आहे. ही मदत करण्यासाठी खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, न्यूज एटीन लोकमतचे संपादक विलास बडे व सामाजिक कार्यकर्ते राहुल भड यांचे मार्गदर्शन लाभले. हा ग्रुप नामपूर येथील असून यामध्ये बाहेरगावी नोकरी करणाऱ्या तरुणांचा समावेश आहे. या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, आश्रमशाळेत जाऊन विद्यार्थ्यांसमवेत वाढदिवस साजरा करणे व इतर विविध सामाजिक गेल्या नऊ वर्षापासून उपक्रम राबविण्यात येत आहेत. या आपत्तीग्रस्त कुटुंबियांना केली आहे मदत. एक हात मदतीचा या ग्रुपच्या माध्यमातून मयत कुटुंबियांच्या वारसास प्रत्येकी पाच हजार रुपयांप्रमाणे रोख रक्कम त्यांच्या घरी तसेच बांधावर जाऊन पोहोच केली. यामध्ये धाराशिव जिल्ह्यासह बार्शी तालुक्यातील शेतकरी कुटुंबांचा समावेश आहे. यामध्ये श्वेता शरद गंभीर व उमेश विधातेकारी, बाळासाहेब भोसले राऊळगाव, अर्चना उमाकांत संकपाळ गोडगाव, बाळासाहेब पवार संगमनेर, लक्ष्मण पवार म्हात्रेवाडी, श्रीरंग दराडे भालगाव, लक्ष्मण कडपे झेरेगाव, प्रकाश लोंढे आवाड शिरपुरा, लक्ष्मण गवसाने दहिटाणा, मोहर बोरगावे मोहन बोरगावे उंबरे गव्हाण, बालाजी मोरे नागूर, उमेश ढेपे अणदूर, चंद्रशेखर लोखंडे जवळगा मेसाई आदींसह इतर शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचा समावेश आहे. शेतकऱ्यांच्या कुटुंबांना पंकज कापडणीस, रोहिदास कापडणीस, महेश कापडणीस, अमोल पाटील, अविनाश मोरे व हर्षल कापडे, राहुल भड आदींसह संबंधित कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.
एक हात मदतीचा हा यांचा ग्रुप आहे. पंकज कापनीस हे पंकज कापनीस हे आपल्या समवेत आहेत तहसील कार्यालयामध्ये. त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख रुपयाची मदत त्यांनी फुलना फुलाची पाकळी त्यांच्या एक हात मदतीचा नावाप्रमाणे ते त्यांचा जो ग्रुप चालवत आहेत, जो फुलना फुलाची पाकळी ते अ, आत्महत्याग्रस्त कुटुंबांना ते मदत करत आहेत.
आणि तिथल्या काही शेतकऱ्याला आम्ही मदत करण्याचा प्रयत्न केला. आम्ही ह्यांच्या संग आम्ही मी होतो. मग बऱ्याच गावाला आम्ही भेटी दिल्या, शेतकऱ्याला भेटी दिल्या, मदत केली. दोघांनी आम्ही एक निर्णय घेतला की बाबा आपण केलंय की त्यांना बी वाटलं की बाबा तुम्ही चांगलं काम करता तर तुमच्या गावात आपण एक उपक्रम राबवू. मग त्यांनी असं एक ठरविलं की बाबा आपल्या गावातल्या काय विधवा महिला असलेल्या, त्यांची मुलं शाळेला जात असणाऱ्या आणि आपण बी त्यांना काय एक मदत करू.
अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवलेला त्यांनी किती फोन येत होता. असं म्हणजे दमच नव्हता. सकाळी उठलं उठलं फोनच, एकदा फोन फोनला डबल घेतला. असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी ती पप्पा काय करायला तर मग ते आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं. मग मम्मी मम्मीनं बघितलं आणि मी काय तिकडं बघायला गेले. मग मम्मीनं बघितलं, मम्मी म्हणजे चिरकायचंच कळना, असा गळफास घेतलेला होता, चिरकायचंच कळना. मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली. मग अंकलच्या आधी मी तिकडून आले पळत, काय झालं की म्हणून.
असं जवळजवळ जेवढे जॉब करतात त्यांनी जवळजवळ एक लाख दहा हजार रुपये, म्हणजे कोणी पाच हजार, कोणी शंभर, दोनशे असं एकत्र करून पैसे आम्ही एकत्र केले. आणि त्यांना त्यानंतर मग राहुलदादांना, ओमदादांना, ओमदादा आपले तुमचे खासदार ओमदादांना आणि त्यांचे पी ए, आणि त्याच्यानंतर मला अजून कोण हे पी तुमचे मित्र अजय का तुमचे मित्र यांनी पत्रकार विलास बडे सर, विलास बडे हे पत्रकार आहेत, त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे गावं नावं सांगितले, त्यांनी मला नावं दिली, शेतकऱ्यांची नावं दिली, महिलांची नावं दिली, तिथपर्यंत त्यांना मदत पोचवा. आम्ही फक्त तेवढंच कार्य केलेलं, त्यांच्यापर्यंत मदत पोचवण्याचं. म्हणजे विषय असा होता की एका महिन्यापूर्वी जी अतिवृष्टी झाली तुमच्या भागात ती काही देखणं नव्हतं, की एकदम भावनिक होतं, की मनाला लागणारी गोष्ट होती ती. आणि आम्ही काही एवढे मोठे नाही आहोत, आम्ही पण तुमच्यासारखेच, पण आमच्याकडे पण शेती करतात, मग काय करतात, कांदे वगैरे लावतात, तरी आमची शेती.
नंदुरबारात आगारात दाखल दहा इलेक्ट्रिक बस लवकरच धुळे जळगाव पुणे मार्गावर धावणार. नंदुरबार शहरातील परिवहन व्यवस्थेत मोठा बदल घडवणारी पायरी चढली आहे. एस टी महामंडळाच्या आधुनिक उपक्रमाअंतर्गत तब्बल दहा नवीन इलेक्ट्रिक बस आता नंदुरबार बस आगारात दाखल झाल्या आहेत. या बस पर्यावरणपूरक, अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त आणि प्रवाशांसाठी अधिक आरामदायी आहेत. सदर इलेक्ट्रिक बसेस लवकरच धुळे जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मार्गावर धावणार आहेत. सध्या या सर्व बसेस नंदुरबार आगारात उभ्या असून अंडर ट्रायल चाचणी सुरू आहे. तांत्रिक तपासणी, चार्जिंग कार्यक्षमता आणि लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी बसेसची क्षमता याची काटेकोर पाहणी केली जात आहे. परिवहन विभागाच्या माहितीनुसार काही दिवसातच नंदुरबारहून नाशिक, पुणे तसेच इतर लांब पल्ल्याच्या ठिकाणी इलेक्ट्रिक बसेस सुरू करण्याचे नियोजन आहे. ही बस सेवा सुरू झाल्यानंतर प्रवाशांना शांत, धूरमुक्त आणि इंधन वाचवणारी प्रवास सुविधा मिळणार आहे.
स्थानिक प्रवासी व नागरिकांमध्ये यामुळे उत्साहाचे वातावरण असून नंदुरबार आगार आधुनिकतेकडे वाटचाल करीत असल्याचं बोललं जात आहे. पर्यावरणपूरक वाहतुकीकडे टाकलेले हे पाऊल जिल्ह्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. संभाजीनगर दणाणले. सुजात आंबेडकरांच्या उपस्थितीत जन आक्रोश मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहुल मकासरे आणि इतर आंबेडकरवादी तरुणांवर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याविरोधात आज शहरात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात दहा हजाराहून अधिक नागरिकांनी सहभागी होत शहरातील वातावरण ढवळून काढले. मोर्चाच्या दरम्यान बाबा पेट्रोल पंपाजवळील आर एस एस कार्यालयाजवळ पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवत गर्दीला थांबवले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि पोलीस आमने सामने आलेत. काही वेळ वातावरण तणावग्रस्त बनले. या मोर्चात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची विशेष उपस्थिती होती. तसेच प्रवक्त्या शुभिमाताई पाटील, कार्याध्यक्ष अमित भुईगळ यांच्यासह अनेक पदाधिकारी सहभागी झालेत. संभाजी ब्रिगेड, समाजवादी पार्टी, प्रहार संघटना यांनी या मोर्चाला जाहीर पाठिंबा दर्शवला. मोर्चा दरम्यान युवक, महिला आणि नागरिकांनी हातात फलक घेऊन आर एस एस मुर्दाबाद, भीमसेना एकजूट अशा घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून टाकले.
महाराष्ट्र पोलीसचे कमांडो हे एवढे सगळे का लागतात? तीन तीन बॅरिकेड लावलेत, हे एवढे सगळे का लागतात? शांतपूर्व मोर्चा करतोय आम्ही, प्रेमाने मोर्चा करतोय आम्ही, भारताचं संविधान, भारताचा झेंडा हातात घेऊन मोर्चा करतोय, तर मग एवढं पोलीस प्रोटेक्शन कोणाला लागतंय आणि कशासाठी?
त्यांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून बंदोबस्त.
आम्ही कायदा आणि सुविधा या देशामध्ये स्वस्त राहाव्या आणि सगळे लोक, सगळी लोक म्हणजे मोहन भागवतांपासून आर एस एस चा छोट्यातला छोटा कार्यकर्ता हा कायदा आणि सुव्यवस्थेला संविधानाने मानावा याच्यासाठीच आम्ही मोर्चा काढतोय. आमच्याकडनं कोणताही कायदा कानून तुटला जाणार नाही, आमच्याकडे कोणतेही ऍडव्हान्स वेपन्स नाहीत आणि आम्ही, आमचा पक्ष, आमची संघटना ही रजिस्टर्ड आहे. तर कायदा कोण तोडताय, सुव्यवस्थेचा प्रश्न कोण उपस्थित करताय, हे महाराष्ट्राची जनता.
रस्त्याचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत डांबरीकरण करण्याचे शेतकऱ्यांकडून निवेदन देण्यात आले. धुळे दौरा निमित्ताने माननीय नामदार जयकुमार भाऊ रावलजी, विपणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री धुळे जिल्हा यांना धनुर ते डोंगरगाव रस्त्याचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत डांबरीकरण करण्याचे शेतकऱ्यांकडून निवेदन देण्यात आले. त्यावेळी मंत्री नामदार रावल यांनी रस्त्याचे काम लवकरात लवकर मार्गी लावू असे आश्वासन दिले. निवेदन देताना धनूर लोणकुटे यावेळी गावाचे माजी सरपंच श्री अशोक आबा पाटील, शिवस्मारक समितीचे सचिव माजी उपसरपंच युवराज आप्पा चौधरी, माजी उपसरपंच प्रतिनिधी शिवाजी गोपीचंद पटेल, धुळे जिल्हा ग्राहक समितीचे अशासकीय सदस्य प्रवीण प्रकाश पाटील, सामाजिक कार्यकर्ते शरद गणपत बोरसे, माजी ग्रामपंचायत सदस्य धर्मराज दौलत पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुरेश बाबूराव चौधरी, नानाभाऊ देविदास कोळी, विजय संतोष शिंदे, किशोर गंगाराम चौधरी आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दीपावली पाडवा पहाटची आवड आजही रसिक मनाला गीतांची ओढ लावते. रोज धावपळीच्या जीवनात मनात कुठंतरी एक रसिक लपलेला असतो. त्याला अशा मजेशीर दिवसात मन गुणगुणते. यांची प्रचिती म्हणजे दीपावलीच्या सणात गोड पदार्थ, नव्या वस्त्रासोबत गोडी लागते ती पाडवा पहाट. धुळे शहरातील अखिल भारतीय वाणी युवा मंच धुळे शहर यांनी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात पारिजात अंगणी फुलला यांच्या टीमने प्रस्तुतीच्या कार्यक्रमाची संगीतमय सुरेल मैफल पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी या कार्यक्रमाला समई अपंग बंधू भगिनींच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आली आणि या कल्पतेचे सुनील तात्या नेरकर यांनी आयोजन केले. सुरुवात गणेश गीतांनी झाली. यावेळी या परिसरातील गजानन मंदिर ट्रस्टचे ज्येष्ठ बापूसाहेब गोपाळराव केले, सुनील तात्या नेरकर, राजेंद्र देसले, प्रवीण अग्रवाल, मान्यवर व महिला, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संगीताताई देसले, रत्नाताई सुनील नेरकर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नकाने रोड येथील कानोश्री शाळेच्या प्रांगणात सुंदर संगीतमय पाडवा पहाट मैफिल रंगली. यात प्रमुख गायक पारिजात चव्हाण, आसावरी गुरव, अनुराधा पाटील, निवेदक जगदीश देवपूरकर, पपिता जोशी, पियानो मंगेश प्रभाकर, तबला भूषण गुरव, आर्यमा चव्हाण, बासरी बंटी गुरव, ॲक्टोपॅड धीरज गुरव या टीमने तीन तास रसिकांना खेळवत एक से एक अतिशय सुरेल गीतं सादर करीत रसिकांची मनं जिंकून घेत हिंदी मराठी गीतं प्रेक्षकांना खिळवून ठेवत पहाटेपासून सुरू झालेला पाडवा पहाट अंधारातून वातावरण प्रकाशमय केले.
संपूर्ण टीमच्या वतीने अतिशय चांगल्या प्रकारे इथे कार्यक्रम पार पडत आहे. मराठी व हिंदी भावभक्तिगीत सिनेगीतांचा हा सुरेल कार्यक्रम ऐकण्यासाठी इथे सर्व भाविक रसिक मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित झाले. सर्वप्रथम मी त्या सर्व भाविकांचे आमच्या संपूर्ण युवा आघाडीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी आम्हाला प्रेरणा दिली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रबोधन संस्थेचं राष्ट्रीय संपूर्ण कार्य पार पडतं अशा.